Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
गुरुवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे अनुस्कुरा घाटातील दरड कोसळल्याची घटना घडली आहे. 14 तासाहून अधिक वेळ झालेला आहे, पण या घाटातील वाहतूक अद्यापही ठप्प आहे. सध्या जेसीबी जाग्यावर असून दरड हटवण्याच्या कामाला नुकतीच सुरुवात झाली आहे. भला मोठा दगड रस्त्याच्या मधोमध कोसळला आहे. दरम्यान इथली वाहतूक व्यवस्था पूर्णपणे बंद असून ती सुरळीत होण्यासाठी आणखीन किमान 4 तासाहून अधिक काळ जाऊ शकतो. त्यामुळे कोल्हापूरसह पुण्याला जाणाऱ्या वाहतुकीवर मोठा परिणाम झाला आहे. त्यामुळे अनेक वाहनं माघारी फिरताना दिसत आहेत. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणाऱ्या रस्त्यांपैकी हा एक प्रमुख मार्ग आहे. प्रवासी वाहतूक आणि माल वाहतूक या घाटातून मोठ्या प्रमाणात होत असते.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.